हे दिवस म्हणजे द्राक्षबागा पोंगा अवस्था. घड तयार होत आहेत, बाहेर डोकावणार आहेत. झाडं जोमात आली आहेत, पण सलग दोन दिवसाच्या पावसानंतर आजही आभाळ दाटून आले. हलका पाऊस सुरू झालाय. पाऊस चांगलाच जोर धरतोय. पाहायला द्राक्ष सुंदर आहे, पण या अवस्थेत पाऊस म्हणजे ओलावा आणि ओलावा म्हणजे रोगांचा धोका. द्राक्षघड जिरण्याची जास्त भीती. त्याच क्षणी निर्णय घेतला आणि पाऊस उघडल्यानंतर लगेच फवारणी घेतली, जेणेकरून पावसाचे पाणी औषधाच्या पाण्याने रिप्लेस होईल आणि काही प्रमाणात तरी धोका टळेल. आज दोन दिवसांनी पुन्हा बागेत आलोय. वातावरण आता थोडे निवळले होते. काही गडावर हलका परिणाम दिसत होता, म्हणजे परिस्थिती नाजूकच होती. पण तरीही आता मनामध्ये सकारात्मक भावना होती, कारण झाडामध्ये आणि घडामध्ये तग दिसून येत होता. तेव्हा जाणवलं, निसर्गाने थोडं थांबवलं पण हरवलं नाही. आणि आता चार दिवसांनी पुन्हा आलोय तर बागेचं रूपच बदललंय. घड सशक्त झालेत, झाडामध्ये ताजेपणा परत आलाय, विरळणीची सुरुवात दिसते. या अनुभवातून एकच शिकायला मिळालं, निसर्गाच्या आव्हानांना घाबरून न जाता त्यांना समजून घेऊ. वेळीच उपाय, सतत निरीक्षण आणि थोडा संयम हेच द्राक्ष शेतीचं खरं बळ आहे.